C S R प्रणित शिक्षण, कौशल्य आणि समुपदेशनासाठी अग्रगण्य असलेल्या FUEL या अग्रगण्य स्वयंसेवी संस्थेने वार्षिक परिषद आणि फ्युचर स्किल्स शिखरचे आयोजन केले असून शिक्षण आणि रोजगार क्षमतेतील सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी सरकार आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील अग्रगण्य विचारवंतांना एकत्र आणले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व उद्योजक भरत बोमी यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पन्नास वंचित विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती प्रमाणपत्र तसेच दहा हुशार विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आले. देशपांडे यांनी the hope stories पुस्तकाचे प्रकाशन केले आणि नवीन कौशल्य केंद्र, डिजिटल कौशल्य उपक्रम, व्ही एफ एस जागतिक कार्यक्रम आणि कॅप जेमिनी डिजिटल अकादमीच्या नवीन बॅचचा विस्तार करण्याची घोषणा केली. फ्यूलने भागीदारांशी सामंजस्य करारांची देवाणघेवाण केली. संस्थापक अध्यक्ष केतन देशपांडे यांचा FUEL हा उपक्रम शंभर टक्के सी एस आर फंडने केलेले विद्यापीठ आहे, जे विविध सामाजिक, आर्थिक पार्श्वभूमीच्या विद्यार्थ्यांना एकविसाव्या शतकातील कौशल्य प्रशिक्षण आणि शिक्षण देते.
माध्यमातून आज अ, जो हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्याच्यामध्ये अ, आपल्या शिक्षण क्षेत्रातीलच देशातील विविध अनुभवी मान्यवर हे आलेले आहेत आणि त्यांनी एक समिट, एक चर्चासत्र त्यानिमित्ताने आयोजित केलं आहे, ज्याच्यामध्ये शिक्षणाशी अ, अ, संलग्न असणाऱ्या अनेक बाबींवर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर फ्यूलच्या माध्यमातून जे त्यांचे वेगवेगळे सहकारी आहेत, मग अ, आदरजी पुनावाला असतील किंवा अ, अ, देशातल्या वेगवेगळ्या विविध संस्थांचे त्यांचे सहकारी आहेत, यांच्या माध्यमातून विविध उपक्रमांचा शुभारंभ झाला. आणि त्याचबरोबर अ, फ्यूलच्या माध्यमातून ज्या गरजू मुलांना, म्हणजे जी मुलं खरं अ, शैक्षणिकरित्या ते अतिशय उत्कृष्ट आहेत, पण त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना त्यांचं पुढचं शिक्षण घेता येत नसतं, त्यांना ग्रॅज्युएशन असेल, post graduation, M B A असेल, बी बी ए असेल, हे जे करता येत नाही, तर त्यांना स्कॉलरशिप्स आज प्रदान करण्यात आल्या आणि त्याच्यातून या मुलींना चांगल्या पद्धतीचं शिक्षण हे पुढच्या कालावधीमध्ये मिळणार आहे. आत्तापर्यंत अनेक मुलांना त्यांनी या स्कॉलरशिपच्या माध्यमातून शिक्षण दिलेलं आहे. ग्रामीण दुर्गम भागातले आहेत. मी प्रोफाईल्स बघत असताना पण अगदी छत्रपती संभाजीनगरपासून पुण्यातील ग्रामीण भाग असेल, अ, आपल्या राज्यातील विविध ग्रामीण भागातून आलेली ही मुलं आहेत, मुली आहेत आणि यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून त्यांचं पुढचं शिक्षण पूर्ण करता येणार आहे, याचा निश्चितपणाने समाधान आम्हाला आहे. मी त्यांना हमी दिलेली आहे की राज्य शासनाच्या वतीने शिक्षण विभाग असेल, कौशल्य विकास विभाग असेल किंवा महिला व बाल विकास विभाग असेल, यांच्याकडून त्यांना पुढच्या त्यांच्या कुठल्याही उपक्रमांसाठी ज्या ज्या वेळेला सरकारचं, शासनाचं सहकार्य लागेल त्या त्या वेळेला नक्कीच आम्ही त्यांच्या अशा उत्कृष्ट उपक्रमांना सहकार्य करू.
Today is auspicious day of FUEL.
We welcome Mister Avinash Desai Head C S R at Mahindra and Mahindra Automotive and Farm Equipment Business, to passionate
FUEL जो संस्था है, सत्रह साल से काम कर रहा है एजुकेशन और स्किल development में। more than दस lakh युवाओं को हमने स्किल डेवलपमेंट, एजुकेशन में support KIA है।
He brings extensive experience in platform engagement, research, brand
corporate social responsibility, ये जो कंपनीज का support है, उसके माध्यम से और बहुत सारे फाउंडेशंस के माध्यम से all over India, Indonesia, Africa में हमारा काम चालू है।
practical and for national C S R campaign.
ये ये संस्था केतन देशपांडे जी ने यंग as में, nineteen years के एज में शुरू KIA था।
He was also recognized by the Government of Rajasthan for notable contributions sanitation and infrastructure
ये अभी जो पंद्रह सत्रह साल में जो स्केल कर पाए हैं, ये अभी हम यूनिवर्सिटी के माध्यम से और इसको स्केल करना चाह रहे हैं। FUEL skill and entrepreneurship university Pune में एस्टेब्लिश हो रहा है। ऑलरेडी अभी हमारा FUEL business school, जहां पे एम बी ए और बी बी ए प्रोग्राम्स चालू है और हम स्कॉलरशिप के माध्यम से फ्री एजुकेशन फॉर गर्ल्स, जो हम होप स्टोरीज बोलते हैं, ऑल ओवर इंडिया के जो गर्ल्स स्टूडेंट्स है, उनको हम दे रहे हैं। और यहाँ पे अभी तीन सौ एडमिशन होगा एम बी ए का और एक सौ साठ स्टूडेंट्स बी बी ए में हम पढ़ाएंगे। ऑल ओवर इंडिया हम सर्कुलेट करते हैं। इनफैक्ट सी एन बी सी आवाज़ का अभी जो आपने सुना रहेगा कि हम एक एपिसोड के माध्यम से भी इसको हम सपोर्ट कर रहे हैं। ऑल ओवर इंडिया में हम क्या करते हैं कि ये जो एप्लीकेशंस है एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट्स, because हम नीति आयोग के भी पार्टनर है, एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट्स और जो बैकवर्ड डिस्ट्रिक्ट्स है, वहाँ के जो अंडर प्रिविलेज गर्ल्स रहते हैं, उनको हम अप्लाई करवाते हैं। फॉर एग्जांपल, पी जी डी एम और एम बी ए प्रोग्राम के लिए जो ग्रेजुएट्स है, B com, B S C, B A या बी ई, ये ग्रेजुएट्स का हम एप्लीकेशन लेके उसको हम आगे।